Audio Jungle. Audio Jungle.
Public voice चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच निवृत्त कृषी अधिकारी लक्ष्मीकांत अपसिंगेकर यांनी काश्मीर येथील महागडे केशर यांची घरगुती लागवड करून, वातावरण तसे नसताना वातावरण तसे तयार करून हा एक मोठा प्रयोग संभाजीनगर शहरात केला आहे. नव उद्योजक व बेरोजगारांना ही एक मोठी संधी आहे.
मी लक्ष्मीकांत अपसिंगेकर, निवृत्त कृषी अधिकारी. छत्तीस वर्ष मी कृषी खात्यामध्ये नोकरी केली. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये मी निवृत्त झालो. त्यानंतर नवीन काहीतरी एक करावं म्हणून मी हे केशर शेतीचा प्रयोग केला. आपल्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये ही शेती फायदेशीर ठरेल किंवा नाही त्याचा अभ्यास करायच्या दृष्टीनं हे मी लागवड केलेली आहे. ही लागवड करायला मला जवळजवळ सहा लाख रुपये खर्च आला. सहा लाख खर्च आल्यानंतर आता यावर्षी हे पहिलंच वर्ष आहे, त्याच्यातून मी पाहणार आहे की शेतकऱ्याला हे परवडेल किंवा नाही, त्यासाठी मी हे अभ्यास करायसाठी केलेला आहे. आणि त्यासाठी हे ऐंशी किलो कंद काश्मीरमधून आणून मी इथं लावलेले आहे. ऐंशी किलो कंद, माझी तशी कॅपॅसिटी तीन क्विंटलची होती, पण ऐंशीच किलो भेटल्यामुळं मी ऐंशी किलो लावले. बाकीचं लावायचं कंद न भेटल्यामुळं लावू शकलो नाही.
आता याच्यातून मी आपलं उत्पादनाचं हे पाहून नंतर मी शेतकऱ्याला याच्याबद्दल मार्गदर्शन करणार.
सर, ही कल्पना आपल्याला कशी सुचली?
ही कल्पना जी आहे ती यूट्यूबवर बघून असं वाटलं की बुवा इंडोरमध्ये केशर शेती करावी अशी मला एक कल्पना सुचली आणि त्याच्यासाठी मी दोन दिवस पुण्याला जाऊन ट्रेनिंग घेतली आणि त्याच्यानंतर मी हे प्रोजेक्ट प्रोजेक्ट सुरू केलं.
सर, आपल्याकडे वात- वातावरण याचं नाही आहे, तरी आपण हा पहिला प्रयोग केला आणि यशस्वी केला, त्याच्याविषयी सांगा.
वातावरण, काश्मीरमधलं वातावरण निर्मिती केली मी या रूममध्ये, बंद खोलीमध्ये चिलर लावून आणि ह्युमिडिटी मेंटेन करून ह्युमिडिफायर आणि डिह्युमिडिफायर हे इन्स्ट्रुमेंट घेतले आणि त्याच्याप्रमाणे हे मी सुरुवात केली.
सर, हा बेरोजगार हा उद्योग चालू करू शकतात का?
मी आजच ह्याच्याबद्दल सांगू शकत नाही, कारण की हे प्रयोग प्रायोगिक तत्वावर चालू केलेला आहे. की याच्यामध्ये मला असं वाटतं की पहिले दोन तीन वर्ष काही फायदा होणार नाही, खर्चामध्ये निघून जाईल. त्यानंतर मात्र याच्यामधून निश्चितच उत्पन्न भेटू शकतं.
सर, याला किती खर्च आलाय तुमच्या?
याला एकूण सहा लाख रुपये खर्च आलेला आहे मला. सहा लाखामध्ये पूर्ण सेटअप माझं झालेलं आहे.
त्याचं कसं रोपटं का बीज काय असतं का?
त्याचे कंद कॉर्म येतात, ते कॉर्म आपल्याला काश्मीरमधून आणावं लागतं आणि ते आणून मग त्याला ट्रीटमेंट देऊन मग आपल्याला इथं लागवड करावी लागते. ही लागवड टोटली एरोपोनिक आहे, म्हणजे हवेमध्ये आहे, याला माती लागत नाही किंवा पाणी लागत नाही. बगैर माती आणि पाण्याचं हे शेती आहे.
सर, याला डिमांड कशी, मागणी वगैरे याला?
नाही नाही केशर म्हणजे हे जगातलं फार मोठं हे आहे की म्हणजे मसाल्या पिकामध्ये सर्वात महाग जर काय असेल तर केशर असतं आणि आपल्या भारतामध्ये फक्त याचं अकरा टक्के उत्पादन होतं, एकोणनव्वद टक्के आपण बाहेरून इम्पोर्ट करतो. त्यामुळं ही जर शेती सक्सेसफुल राहिली तर भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा याचा फरक पडू शकतो.
नवीन उद्योजकांना काही आव्हान करतात का, जे ह्या उद्योगात येऊ इच्छित आहात?
नाही नाही नवीन उद्योजकांना नाही नाही येऊ इच्छिणाऱ्याला मी आता थोडासा प्रयोग केल्यानंतर ह्याच्याबद्दलचे ड्रॉबॅक्स किंवा फायदे ह्याच्याबद्दल मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये हे करेल, त्यावेळेस मग लोकांनी ह्याच्यामध्ये हे करायला पाहिजे. सध्या हे कसं आहे, वर्षाला एकदाच येणारे पीक आहे. ऑगस्ट ते डिसेंबरपर्यंतच हे येतं. त्याच्यानंतर हे जे कंद आहेत आपल्याला मातीमध्ये लावावं लागतात. मातीमध्ये लावल्यानंतर एका कंदाचे दोन तीन कंद तयार होतील. दोन तीन कंद झाल्यानंतर पुढच्या वर्षी पुन्हा ऑगस्टमध्ये ते पुन्हा आपल्याला असं ह्या टेम्परेचरला, ह्या ह्युमिडिटीला इथं ठेवावं लागतं.